हॅलो गाईज, तर welcome to my YouTube channel. तर आज आहे आमच्या कॉलेजमध्ये साडी डे आणि मी लय लेट झालो लय, त्यासाठी मी मेकअप करता करता व्लॉग चालू केला. तर व्लॉग चालू करून दे, तुम्हाला पण दाखवते आमच्या कॉलेजमध्ये साडी डे, म्हणजे साडी डे आणि ट्रेडिशनल डे एकच दिवस आहे. 12वीचे पेपरांचे मुलं आमचा एकच दिवस ठेवला आहे सगळा, म्हणून आम्ही साडीच लावून जाणार आहोत नॉर्मल. तर पहिले पटकन मेकअप करताय, नंतर तुम्हाला भेटताय, कारण लय टाईम झाला ऑलरेडी, लय लेट झालं आहे, पण व्लॉग चालू बरं पटकन व्लॉग चालू करते मेकअप करता करताच, आणि नंतर आता पूर्ण रेडी होते आणि नंतर तुम्हाला भेटते. गाईज, आम्ही जस्ट कॉलेजला बसलो, आईची रेडी झालं सगळ्या.
बघा.
हे बघा गाईज, या दोघी बघा.
Hi guys. सरांनी धरली.
सर सर हाकलवतात गाईज आम्हाला.
सर हो. बोलते चला चला आतमध्येच बरा.
बाहेर नाही जाऊन देत.
सगळी कशी नटून थटून आली असती.
हे आमचे सर.
सर, हाय करा जरा. गाईज, आज आमच्या कॉलेजमध्ये काही साडी डे आणि ट्रेडिशनल डे आहेत. आम्ही छान छान रेडी होणार आहोत.
दोन्ही दिवस एक आहे ना. आणि हे आमचा कॉलेज, सगळी रेडी होऊन आले गाईज. हे बघा.
मॅडम आपले.
ओ my God, केस खूपच उडतात ग.
गाईज, आम्ही सगळी रेडी होऊन आलो मस्त. काही फंक्शन येऊन नुसतं जावायचा, फोटो करायचा, रेडी होऊन यायचा, फोटो करायचा झाला.
फॅशन शो पाहिजे होता.
फॅशन शो आतमध्ये असल.
दरवेळी 3 दिवस असतात आणि यावेळी एकच आहे.
हे बघा, पुष्पा होणार होता नाही.
मेकअप आर्टिस्ट नाही भेटला गाईज, मेकअप आर्टिस्ट. सगळी आले आता इथे येतील सगळी.
मग तुम्हाला आम्ही हलवलो हलू हलू दाखवू.
हा, येऊन काय सगळी येऊन फोटो काढतील, रील्स बनवतील आणि जातील. तेव्हाच आमचा असंच कॉलेजमधला डे. गाईज बघा, सगळी रेडी होऊन आली. आता इथं काही नाही फंक्शन, फक्त एवढाच यावचा फोटो काढायचा आणि जायचं रेडी होऊन.
जायचं अजून खूप असतील पण पाठीमाग असतील सगळेजण.
हा, आम्ही आता कॉलेजच्या पाठच्या साईडला, तिथंच फोटो चांगला येतात गाईज. आम्ही आता अशी फोटोशूट करतो आहोत. थोडं फोटो करून झाल्यावर दुसरी लोकेशन जाऊ रील्स बनवायला. हे बघा, याचं नखरं बघा, हे बघा.
आता वाजलं 1:30 आणि सगळे आमच्याकडे बघताय.
सगळ्यांच्या सोबत एकच पोज मध्ये करते फोटो. आता काय करणार?
आवरा टाइम झालाय पण फोटो काढून काही वाईट नाही.
साधं का दोन घालतात.
कर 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 तू बघ तक्र.
आमचे मेकअप बघा गाईज.
ती मोठी वाटते का?
ये साईडची चांगले दिसते, ये बाजूला ये. गाईज बघा मी कशी दिसते, सांगा कमेंट मध्ये, छान छान कमेंट करा. अशी मस्त आज मेकअप मस्त झाली आमची.
असं आणि ना माझा पण फोटो कर.
ही आमची चिंटू
बस झाला, बस झाला,
हिल घालली तरी चुटकी दिसतय.
बस झाला, बस झाला, चला चला.
कोणच्या सोबत नाही, सानियाच्या सोबत नाही करणार.
बघा चल निघा निघा, झाला तुमचा नंबर.
डायरेक्ट पाकला होता.
नंबर झाला तुमचा. आपण दोघीने करला, आपण दोघीने करला.
हा गाईज आता आमचा फोटो काढतो. घे माझा ब्लॉग बनव.
गाईज यांची आता निस्ती शायनिंग, निस्ती शायनिंग करा.
तुम्हाला शायनिंग नको मारायला का साड्या घातल्या.
टिकल्या आता बघा. थांबा, तुम्हाला हेअरस्टाईल दाखवते यांची.
असं असं आवली सोडत
गाईज यांची हेअरस्टाईल बघा. ए मानाखाली करा रा.
फोटो करते ना.
आता बोल.
आम्ही नुसते आता दमलेलो आहोत. मस्त वाटतंय पण आज सारी डे आहे तर आता फुल पब्लिक आहे, फुल. दिसताना वाटते आम्ही हिरोईनीच आहोत, पण दिसता तो काय या समोरशीन बघायला.
झाला
करतस का रे? आमचा कर.
प्राप्ती स्माईल, प्राप्ती, प्राप्ती स्माईल. दादा का
असं आणि सोबत
गाईज आम्हाला एकच डे ठेवलेला आहे. 3 डेज असतात आमचे ट्रेडिशनल डे, सारी डे.
थांब, मच्छर आली तोंडाजवळ, परत बोल.
काय
तर गाईज आमचं ना 3 दिवस असतात डे, पण या वर्षी आमचं म्हणजे त्यांचं शेड्यूलच नाही आमच्या कॉलेजवाल्यांचा.
डे
काय
3 दिवस डे असतात, म्हणजे पहिला सारी डे असतो, नंतर ट्रेडिशनल डे आणि नंतर ट्विनिंग डे. तर या फेरेस एकच डे ठेवलाय आणि तो पण एकच दिवस. शी यार,
काहीच नाही. गॅदरिंग पण 11 तारखेला आहे, त्याच्यात मध्ये काहीच नाही.
11 तारखेला नाही मग काय.
गॅदरिंगचा पण ब्लॉग बनेल, गॅदरिंग तर बघण्यासारखी आहे.
हो ना, मज्जा.
बेकार लय चिंगूस आणि कंजूस सगळेच आमचं कॉलेज.
आम्ही डेंजर नाचता होते टायमिंगला, डेंजर.
काहीच नाही, फक्त अभ्यास, दुसरा काहीच नाही.
अय साराई बघला ना आता आपली.
Sir sorry.
चल रील बनवू चल.
बघा यांची गावकीची तरा नखर, हे बघा नखर.
नाही बस डायरेक्ट.
तर गाईज आम्ही आता इथं फोटोशूट करतो. या बघा
असं करा.
आणि फोटोशूट करून काही घरात जायचं, दुसरा काही नाही. ते प्लॅन नाही असा. मनाने घेत, दोघी दोघी करतात.
दोघी दोघी जणी कारलंच ना का?
माझे मेकअप बघ किती मस्त दिसतो.
माझी मस्त दिसतंय. स्वतः मेकअप आर्टिस्ट प्रांजळ आणि वैदेही.
बोल र. गाईज, कशी दिसते ना मी कमेंट करून सांगा.
होय, कधी करला फोटो? दोन कारलं मग दोन अजून घे.
बोल आता.
बोल.
काही बोलायची इच्छाच होईना.
टाकी र या सगळं बोलत असत.
काय? नको टाकू नका.
सगळी व्हिडिओ बघता.
गाईज, माझ्याशी इन्स्पायर होऊन सगळी ब्लॉगिंग करायला लागले.
काही संबंध नाही.
माझ्याशी
तर काही संबंध नाही तुझा.
माझ्याशी इन्स्पायर होऊन.
हिच्या घर हिचं काय काय होणार आहे?
हे पण नवीन नवीन ब्लॉगर झाले ना.
काय नाही, काय ब्लॉगर वगैरे काय नाही.
अय, ब्लॉग नाही बनवत, दाखव व्हिडिओ.
नाही बघ बघ आता आता काय?
दाखव. डिलीट केली असेल गाईज.
काय ना काय फोन नंतर काय व्हिडिओ करू, आमच्याकडे काय पण, आम्ही गरीब आहोत.
अरे हो, गरीब माणसात. गाईज, तसं काही यांचा प्री वेडिंग शूट चालू आहे. तसं काही यांचा प्री वेडिंग शूट चालू आहे.
ब्लॉगरला तिकडे अवसाल लागेल, इथं बसावं लागेल.
काय र बोलतास? गपचूप गपचूप.
काय नाही, तुला नाही बोलला.
हा तेच.
फॅन आहेस ना तू माझी.
तू ना माझा. सो गाईज, आम्हाला आता कॉलेजमधून हाकलं होतं. सर शिट्या वाजवतात, सगळे सर शिट्या वाजवतात आणि आम्हाला आता हाकलवली. झाला फंक्शन, आवराच होता. आता आम्ही कुठंतरी जाऊ, रील्स बनवूया. बघ इकडं बघा.
गाईज, आता आम्हाला हाकलवले, आम्ही चाललो आता.
बाय.
बघू शकता सगळ्यांना कसे हाकलवतात. आता कॉलेजात रिकामं.
कॉलेज पूर्ण आता रिकामं झालंय गाईज. आता आम्ही जातो, एक रील बनवतो आणि काहीतरी खावायला जावाचा का ग? अय, काहीतरी खावायला जावाचा.
काय जाऊचा?
जाऊ काहीतरी.
होय बघ श्रुती.
गाईज, आता आम्ही चाललो घर. अय, साखरपुडा ब्राईड गाईज.
या लग्नाला.
बघ ना तारा तिथे.
ए, ए.
हा पियानाची वाजवत तुझ्या घरच्यांकडे रागायला लागेल.
अय, पळ जुरुसा.
समोरचा जात आपला.
युजर ये बाजू शेत आहे.
बघा, आम्ही चाललो आता घरी. सगळ्यांना हाकलवली कॉलेज आता पैसा.
खपला पैसा खपला.
तर गाईज, आत्ता जस्ट मी कॉलेजशी आलं. आता असा होता आमच्या कॉलेजचा फंक्शन, म्हणजे नॉर्मलच असतं. तर तिथं जाऊन काही फोटोज वगैरे करायचा, नंतर सगळं असंच ते असतं. तर आता मी जस्ट आलो आहे, फ्रेश होते मस्त आणि मग नंतर आराम करते. लय दमलो आहे. तर आजचा व्लॉग आपण इथंच एंड करूया. तुम्हाला जरी व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.